वळिवडे येथे गोठा प्रकल्पातील तेरा जर्सी गायी दगावल्या. वळिवडे येथे एका गोठा प्रकल्पातील तेरा दुभत्या जर्सी गायींचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी घडली आहे. वाळक्या चाऱ्यातून गायींच्या पोटात तयार झालेल्या आम्लपित्तामुळे विषबाधा होऊन ह्या गायी दगावल्याचा पशुवैद्यक डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे. जंगली महाराज मठ ते वळिवडे हायस्कूल रस्त्यावरील एका भाड्याच्या शेडमध्ये हा गोठा प्रकल्प गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे. चिंचवड येथील शांतीनाथ बाळगोंडा पाटील यांच्या मालिक मालकीचा हा गोठा प्रकल्प आहे. ह्याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, एका शेडमध्ये असलेल्या ह्या गोठा प्रकल्पात एकूण तेवीस जर्सी गायी होत्या. गेल्या दोन दिवसांपासून येथील काही गायी एकाएकी आजारी पडू लागल्या. हळूहळू ही संख्या वाढू लागली. शनिवारी सायंकाळी यातील दोन गायी मृत्यू झाल्या, तर रविवारी सकाळी यातील नऊ गायी दगावल्या, तर अन्य गंभीर गायींवर उपचार सुरू असताना त्यातील अन्य दोन गायी दगावल्याने शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झाले आहे. दरम्यान ह्या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून घटनास्थळी गोकुळ दूध संघातील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी करून तपासणी केली असता वाळका चारा खाल्ल्याचं गायींच्या पोटात आम्लपित्त वाढल्याने विषबाधा होऊन ह्या गायी दगावल्याचं सांगण्यात आले. एकाच वेळी इतक्या जर्सी गायींचा मृत्यू झाल्याने अनेक शेतकऱ्यांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बाधा झालेल्या अन्य गायींवर उपचार सुरू आहेत. ह्यातील काही गायींना उपचाराला प्रतिसाद दिल्याचं पशुवैद्यकीय डॉक्टरांनी सांगितलं आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.